नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. वरिष्ठ जीएसटी अधिकारी कारमध्ये मृतावस्थेत आढळले, चोवीस तासांपासून होते बेपत्ता. बीड जिल्ह्यात खळबळ उडविणारी घटना समोर आली असून वरिष्ठ जीएसटी अधिकारी कारमध्ये मृतावस्थेत आढळून आले आहेत. संबंधित अधिकारी गेल्या चोवीस तासांपासून बेपत्ता होते. अखेर त्यांचा मृतदेह जिल्ह्यातील एका ठिकाणी उभ्या असलेल्या कारमध्ये आढळून आला. प्राप्त माहितीनुसार संबंधित अधिकारी कामानिमित्त बाहेर गेले होते. मात्र बराच वेळ संपर्क न झाल्याने नातेवाईकांनी व सहकाऱ्यांनी त्यांचा शोध सुरू केला होता. दरम्यान आज सकाळच्या सुमारास एका निर्जन ठिकाणी उभ्या असलेल्या कारमध्ये त्यांचा मृतदेह आढळून आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. प्राथमिक पाहणीत कोणतीही स्पष्ट जखम आढळून आलेली नसली तरी मृत्यूचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. दरम्यान वरिष्ठ शासकीय अधिकाऱ्याचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने जीएसटी विभागासह प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मृत्यू नैसर्गिक की संशयास्पद याचा तपास सुरू असून mobile call details, C C T V footage व इतर तांत्रिक बाबींच्या आधारे तपास केला जात असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या प्रकरणी पुढील तपास सुरू असून उत्तरी तपासणीनंतरच मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होणार आहे, असे पोलिसांकडून सांगण्यात आले.